चहा.
नको चहा मला आता.
मग कोण प्यायचं आता ठेवलाय चहा?
मी दोन ठिकाणी चहा पिलोय.
कुठं?
येत येत दग दग दिग दग दग दिग चाग.
मीठ आणि किती टाकले, खराट होतंय का मीठ? खोबरं कसलं आणलंय ग?
ए मम्मी, हे खोबरं फ्रीज मध्ये कशा ठेवलं?
ते नको ते देवाऱ्या फोडलं.
आ?
देवाऱ्या फोडलेला आहे का?
मग त्या कागदात आणू का?
कोंबडीचा पाय मस्त ठेवलाय का? Chicken leg piece.
पप्पा आहे का?
हा हा मस्त आहे, मस्त आहे पाय.
हाय तर. गाडीवरच घे काढून.
आज चिकन लेग पीस खायचं आपल्याला. तर मीच म्हणलो, विचारलं तर मग मी काय करू? का बनवायचं नाही का मग?
नव.
हा नव बोला.
म्हणला की झालंय बराबर.
अगं झालंय, पण शंभर डॉलर व्हायला काय टाइम लागतो का नाही? शंभर डॉलर व्हायला काय खाय. हां कट.
म्हणूनच मी चालली होती. मी मगाच्या आला नाही, मग लवकर यायचं नाही का? ही करायला लावायचं होतं तो अडाय मला. यायचं अडचणीला.
तुझा नाही काढत.
एवढं एवढं असलं तर त्यात दिसतंय की.
हलवा हिला लावली म्हणजे हिला म्हणजे तरी एवढी पूजावर कसलं कालवण करते.
हे जा बसा जरा.
चिकन लेग पीस काय गं बाहेर काढला त्याला?
शिजले का बघू दे.
मग ती चिकन लेग पीस रेट.
हा.
लगेचच तरी
अगो बाई, अजून बाबा हे सुद्धा काय टाकतो?
कोंबडी कोंब कोंबडी मजबूत आहे.
दोन तास लागले.
पाणी तर पाक आटलं.